नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
आमची महादेवी हत्तीन परत करा या मागणीसाठी नांदणी ते कोल्हापूर मूक पद यात्रेला सुरुवात. आमची महादेवी हत्तीन परत करा या मागणीसाठी आज नांदणी येथून कोल्हापूरकडे निघालेल्या मूक पदयात्रेला हजारोंच्या संख्येनं नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते व माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा आज रविवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी पहाटे पाच वाजता नांदणी मठ येथून सुरू झाली. ही पंचेचाळीस किलोमीटरची पदयात्रा सायंकाळी पाच वाजता कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोहोचणार आहे. माधुरी हत्तीला वंतारामध्ये पाठवल्यानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली होती. याची दखल घेत वंतारा विभागाचे अधिकारी कोल्हापुरात आले होते. बैठकीदरम्यान त्यांनी हत्तीला परत देण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु ते खोटं ठरल्याची टीका यावेळी राजू शेट्टी यांनी केली. सुप्रीम कोर्टाचा निकाल असला तरी राष्ट्रपतींना दयेचा अधिकार आहे, म्हणून आम्ही राष्ट्रपतींना विनंती करण्यासाठी मूक पदयात्रा काढली आहे, असंही शेट्टी यांनी स्पष्ट केलं. या आंदोलनात महिलांचाही मोठा सहभाग असून शिस्तबद्ध पद्धतीने पदयात्रा सुरू आहे. दरम्यान ही पदयात्रा हेरले तालुका हातकणंगले येथे पोहोचल्यावर ग्रामपंचायत, सर्व समाजबांधव, सहकारी संस्था, तरुण मंडळ तसेच ग्रामस्थ यांच्या वतीनं राजू शेट्टी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी पदयात्रेत सहभागी नागरिकांसाठी बिसलरी पाण्याच्या बाटल्या तसेच सरबत वाटपाची व्यवस्था करण्यात आली होती. पदयात्रेच्या मार्गावर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीनं कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच वाहतूक व्यवस्थेसाठी योग्य नियोजन करण्यात आलं होतं. कोल्हापूर जिल्ह्यातील हा मूकमोर्चा एक सामाजिक व भावनिक विषय उचलून धरत असल्याचं चित्र या संपूर्ण पदयात्रेच्या दरम्यान दिसून आलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.